नाही, काल रात्रीपासून मुंबईमध्ये आणि राज्यभरामध्ये जो काही पाऊस पडतोय आणि त्यामुळे मुंबईमध्ये देखील 267 ते 300 mm पाऊस पडला आणि त्यामुळे आपण पाहिलं तर 65 mmच्या वर गेल्यानंतर मग अतिवृष्टीसारखंच परिस्थिती निर्माण होते. परंतु इकडे तर 267 पेक्षा जास्त म्हणजे एव्हरेज 300 mm पर्यंत पाऊस पडलेला आहे आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणावर काही रेल्वेच्या ट्रॅकवर देखील पाणी आलं. चुनाभट्टी, सायन त्या भागामध्ये देखील पाणी साचलं आणि त्यामुळे रेल्वे सेवा देखील अफेक्टेड झाली. परंतु रेल्वे आणि BMC आणि स्टेट डिझास्टर या सर्वांनी मिळून जवळपास रेल्वेचे 200 पंप सुरू आहेत आणि BMCचे 481 पंप सुरू आहेत आणि ते पंप जे आहेत आणि त्याच्यामुळे पाणी जे साचलेलं आहे ते पाणी आपण तात्काळ त्याचा निचरा करण्याचं काम हे पंप करतायत. आणि म्हणून हिंदमाता गांधी मार्केट या ठिकाणी बघितलं आपण, मिलन सबवेमध्ये पण पाणी तिथे साचलं नाही, कारण ते पंपाने ताबडतोब काम केलं. होल्डिंग पॉइंट जे आहेत, होल्डिंग पॉईंटचा देखील मोठा फायदा झाला आहे आणि रेल्वेच्या खाली ट्रॅकच्या खाली मायक्रो टनलिंग देखील जे केलेलं आहे त्याचाही फायदा याच्यामध्ये होतोय आणि त्यामुळे एकंदरीत होल्डिंग पॉईंट आणि मायक्रो टनलिंग हे पहिलं आहे आपल्याकडे मुंबईमध्ये, देशामध्ये पहिलं हे आपण केलेलं आहे. त्यामुळे खूप मोठ्या प्रमाणावर त्याचा फायदा होतोय. आणि सकाळपासूनच मी रेल्वेबरोबर BMC आणि आपलं स्टेट डिझास्टर आपल्या मुख्य सचिव मॅडम यांच्या संपर्कात होतो की यामध्ये कुठल्या ट्रेन्स थांबलेल्या आहेत. तर मग हळूहळू सेंट्रल आणि हार्बर पण आता सुरू झाली, हार्बर बी सुरू हुआ. तर ही जी काही थोडं स्लो होतं, परंतु आता पाण्याचा निचरा झाल्यामुळे रेल्वे सेवा देखील सुरळीत होती आहे. आणि त्याचबरोबर त्यासाठी आम्ही BST आणि STला देखील सूचना केल्या होत्या की ज्या ज्या ठिकाणी आवश्यक आहे त्या ठिकाणी आपली ही सेवा देखील देण्याची गरज आहे, त्या ठिकाणी तुम्ही तात्काळ ती सेवा देखील द्या. आणि त्याप्रमाणे एकंदरीत आत्ता आपण पाहिलं तर आपलं राज्याचं जे डिझास्टर कंट्रोल रूम आहे तिथेही मी जाऊन आलो. तिथून देखील आपल्या पूर्ण राज्याचा आढावा घेतला. जे कोस्टल डिस्ट्रिक्ट आहेत ते आपले रायगडपासून सिंधुदुर्गापर्यंत तिथे आता ऑरेंज अलर्ट आहे, जळगावमध्ये पण ऑरेंज अलर्ट आहे आणि पालघरमध्ये आहे आणि इतर ठिकाणी पाऊस पडतोय, परंतु तिथे अशी जास्तीचा अतिवृष्टी नाही आहे. त्यामुळे त्या ठिकाणी देखील सिंधुदुर्ग NDRFC मी देखील प्रमुखांशी सकाळी बोललो आणि त्यांनाही त्या सर्व टीम सिंधुदुर्ग आणि ज्या ज्या ठिकाणी रात्री ऑरेंज अलर्ट होता, आता रात्री रेड अलर्ट होता, आता ऑरेंज अलर्ट आहे त्यांना देखील. आणि त्याचबरोबर आर्मी, नेव्ही आणि एअरफोर्स हे जे आहेत त्यांच्याशी त्यांनाही अलर्टवर ठेवलेलं आहे. कुठेही काही असं आवश्यकता लागली तर ताबडतोब त्यांची मदत आपल्याला घेता येईल. आणि म्हणून आज मुंबईचा जर आढावा घेतला तर मुंबईमध्ये जवळपास 5000 स्पॉट आयडेंटिफाय केलेत. 5000 स्पॉट आपण इथून मॉनिटर करू शकतो आणि ते आपण इथून पाहू शकतो. तर ती एक मोठी जमेची बाजू आहे. आता आपले जे काही DMC वरिष्ठ अधिकारी, 2 AMC स्पॉटवर आहेत. आता हे सगळं झाल्यानंतर स्वतः आयुक्त आणि इतरही अधिकारी स्पॉटवरच जातील, जेणेकरून आपल्याला तात्काळ ज्या ठिकाणी आवश्यक जे काही निर्णय घ्यायचे आहेत ते निर्णय आपल्याला घेता येतील. आणि त्यामुळे मला वाटतं आज रेल्वे, महापालिका, राज्य स्टेट डिझास्टर, NDRF ही सगळी जी टीम आहे ही टीम आपल्याला या ठिकाणी एवढा पाऊस पडलेला असताना देखील निचरा जो आहे ज्या पद्धतीने होतोय ते देखील आपल्याला मान्य करावं लागेल की त्याचाही निचरा देखील फास्ट होतोय. आणि त्यामुळे मगाशी इकडे येता येता आपल्याला जे रस्ते पूर्ण पाण्याने भरलेले दिसत होते, आता इथं आल्यानंतर काही रस्ते आपले त्याच्या लेन चालू झाल्या आणि वेस्टर्न एक्सप्रेस आणि ईस्टर्न एक्सप्रेस पण दाखवला आणि त्याच्यावरचे हायवेवरचे देखील ट्रॅफिक जी आता सुरू झालेली आहे आणि रेल्वे लगभग सब शुरू हो गई और हाँ महालक्ष्मी भी आपकी आ गई, पहुंच गई. तो हे जे आहे हे सगळं आज आपण पाहिल्यानंतर ही सर्व जी काही टीम आहे ही एकंदरीत एक सगळे एकत्र काम करतायत. त्यामुळे हे माझं काम का तुझं काम असं काही कोणी बघत नाही. रेल्वेला देखील आपली सगळी ही टीम मदत करते आहे, स्टेट डिझास्टर मदत करतोय, BMC मदत करते आहे आणि हे सगळं एक टीमवर्क म्हणून आपण काम करतोय. खरं म्हणजे एकाच वेळेस एवढा पाऊस पडला की त्याची जी काही कॅरिंग कॅपॅसिटी जी आहे ही त्याच्यामध्ये त्या पावसाला अनुषंगिक नाही. आणि म्हणून आपण जे आता नवीन मोगरा पंपिंग स्टेशन करतोय, माहुल पंपिंग स्टेशन करतोय आणि जे मिठी जी रिव्हर आणि पोयसर नदी जी आहे, ही मिठी आणि पोयसर या दोन नद्या आपल्याला त्याची कॅरिंग कॅपॅसिटी वाढवतोय आपण. आणि ते कॅरिंग कॅपॅसिटी वाढवल्यामुळे आता काही अतिक्रमणं देखील आपण त्याच्यावरची काढली, आणखी देखील जे काही जे नाले आहेत ते रुंद करण्याची आवश्यकता आहे, त्याची कॅरिंग कॅपॅसिटी वाढवणं हे देखील गरजेचं आहे. कारण पाऊस आल्यानंतर शेवटी समुद्राकडे खाडीकडे जाण्याचा मार्ग नाल्यावाटे आहे. त्यामुळे हे याची जेवढी आपण कॅरिंग कॅपॅसिटी वाढवू तेवढं आपल्याला या रस्त्यावरचं पाणी, वसाहतींमधलं पाणी आम्ही कमी करू शकतो. त्याचबरोबर पंप गेट जे आहेत मिठी नदीला आपण बसवतोय, हे पंप गेट बसवल्यानंतर जे समुद्रामध्ये समुद्राचं पाणी उलटं आपल्या शहरात येतं ते येणार नाही. फ्लड गेटमुळे ते समुद्राचं पाणी येणार नाही, परंतु आपल्या इकडचं पाणी पंपाने आपण तिकडे फेकू शकतो. बरोबर आहे ना? तर हा हाय टाईडमध्ये काय होतं, उलटं पाणी येतं आणि लो टाईडमध्ये पाणी समुद्र घेतो, पण हाय टाईडमध्ये आपलं ते पाणी इकडे येतं.
हायटाईडमध्ये.
त्यामुळे हा फ्लड गेटमुळे खूप मोठ्या प्रमाणावर आपल्याला त्याचा रिलीफ मिळेल. या ठिकाणी रेल्वेने देखील भायखळा आणि कल्याणमध्ये त्या ट्रॅकच्या काही अडचणी होत्या त्या देखील दूर केलेल्या आहेत. कल्याणमध्ये पण माइक्रो टनलिंग आपने किया है, उसके वजह से भी बहुत फायदा हुआ है. और वेस्टर्न रेलवे में 12 लोकेशन जो है इसमें जो पंपिंग करना है, पाइप पुश किया है, तर ते देखील आपल्याला त्याचाही फायदा या ठिकाणी 5.5 किलोमीटरचे वॉल बनाया है और 6 किलोमीटर के पाइप ड्रेन्स बनाया है Channelise करने के लिए, ये भी फायदेमंद है, इसमें होता है.
पाइप पुश किया है. जी सर. ड्रेन्स बनाए, चैनलाइज the water.
ये नया नया एक एक हम लोग कर रहे हैं, आप भी कर रहे हैं और बीएमसी भी कर रहे हैं और स्टेट भी कर रहे हैं, इसके वजह से बिल्कुल फायदा होगा. और मी पोलीस आयुक्तांना देखील आता लॉ अँड ऑर्डरचे जे सत्यनारायण आहेत, पोलीस आयुक्तांना देखील मी मगाशी फोन केला होता की आपले जे चौपाट्या आहेत त्या चौपाट्यांवर देखील काही मुलं खेळायला आनंद घ्यायला जातात, तर त्या लाटा ज्या आहेत 4-4.5 मीटरच्या उंच, त्या मुळे आपल्याला त्रास होऊ शकतो. त्यांनी देखील ते सर्व क्लिअर केलंय. त्यामुळे असं कुठलाही काही अनुचित प्रकार घडू नये यासाठी सर्व काळजी घेतलेली आहे आणि याचा परिणाम यामध्ये होईल. माझं एवढंच सगळ्यांना आव्हान आहे, नागरिकांना देखील, की आता पुन्हा भरतीचं एक सूचना दिलेली आहे हायटाईडची 1 न 2 नंतर, तर गरजेशिवाय घरातून बाहेर येणं टाळलं तर बऱ्यापैकी त्याच्यामध्ये गैरसोय कोणाची होणार नाही. शाळांना देखील आपण सुट्ट्या दिलेल्या आहेत, त्यामुळे त्याचं देखील मुलांना देखील ती आपण विद्यार्थ्यांची काळजी घेतलेली आहे. आणि एकंदरीत सर्व परिस्थितीला आपण फेस करायला आपली यंत्रणा सर्व अलर्ट केलेली आहे. मला वाटतं याच्यामध्ये आता जे रात्रभर आणि आता जो जास्तीचा पाऊस झाला त्याच्यामुळे जी काही गैरसोय नागरिकांची नक्कीच झालेली आहे. आपण पाऊस एक प्रमाणापेक्षा जास्त पडल्यामुळे आणि हे जे आता आपण जे पंपिंग स्टेशन करतोय 7, हे 7 पंपिंग स्टेशन कंप्लीट झाल्यानंतर मला वाटतं ही कधीच अशी परिस्थिती उद्भवणार नाही. आणि हे आता आपल्या ह्या 2 वर्षाच्या काळामध्ये त्याचं सगळं ज्या काही प्रक्रिया आहेत त्या आपण पूर्ण केलेल्या आहेत. मला वाटतं वर्क ऑर्डर दिलेले आहेत आणि त्याचंही काम आता युद्ध पातळीवर सुरू होईल. आणि हा कायमस्वरूपीचा जो आहे, कारण आपली जी काही मुंबईचा आकार आहे असा सॉसरसारखा, आणि त्यामुळे हे सगळ्या पंपिंग स्टेशन याच्यावर मोठा उतारा मिळेल आणि नागरिकांना दिलासा मिळेल.
सीएम सर हिंदी में जानना चाहेंगे, सीएम सर हिंदी में, सीएम सर हिंदी में जानना चाहेंगे,
काही मार्ग बंद करण्यात आलेले आहेत, घाट मार्ग देखील बंद करण्यात आले.
सीएम सर हिंदी में, हिंदी में, हिंदी
सुरक्षेच्या कारणास्तव
हा,
में,
सुरक्षेच्या कारणास्तव कोकणामध्ये जो अतिमुसळधार पाऊस सुरू आहे त्या संदर्भात काय?
सीएम सर हिंदी में जानना चाहेंगे क्या कंडीशन है अभी बारिश?
कोकणामध्ये देखील ऑरेंज अलर्ट आहे, तिथे NDRF गेलेली आहे आणि NDRF शी त्यांच्याशी मी त्याच्या प्रमुखाशी पण बोललोय आणि ते सर्व सज्ज आहे. तिथली स्थानिक यंत्रणा आहे, डिझास्टर मॅनेजमेंट आहे, सगळे तिथे यंत्रणा सज्ज आहे.
Sir, sir, IMD sir,
मुंबईच्या दृष्टीनं मुंबईच्या दृष्टीनं तुम्ही स्वतः नालेसफाईंची पाहणी केला होता. याच मुद्द्याला धरून आता विरोधक टीका करतायत, ज्या पद्धतीने मुंबईत पाणी साचलं पहिल्याच पावसामध्ये, याकडे कसं बघताय तुम्ही?
हे बघा, आता हा राजकारण करण्याचा आजचा दिवस नाही आहे. राजकारण करायला खूप संधी आहे. आज आपल्याला लोकांना मदत करायची आहे, लोक अडकले त्यांना रेस्क्यू करायचं आहे, हे पाणी भरलंय ते काढायचं आहे, त्याच्यावर पूर्ण BMC आणि राज्य सरकार काम करते, रेल्वे काम करते. त्यामुळे आता पाणी जर 267 mm मिलीमीटर पाऊस पडला आणि 300 पर्यंत पडला, 300 mm पाऊस जर रात्रीपासून या एवढ्या कमी वेळामध्ये पडल्यानंतर हे एवढ्या लवकर पाण्याचा निचरा होणं ही देखील एक सिस्टीम चांगली असल्याचाच भाग आहे.
सर, काल IMDने ग्रीन अलर्ट ठेवला होता मुंबईसाठी, तो आज सकाळपर्यंत तसाच होता. केव्हा त्यांचा अलर्ट बदलला आणि उद्यासाठी परत, कारण उद्यासाठी त्यांचा जो ह्या आठवड्याचा अलर्ट होता तो परत ग्रीन होता.
नाही,
तर तिथे काही गफलत आहे का आणि कशा प्रकारचं कम्युनिकेशन आता त्यांच्याकडून तुम्हाला आलं?
नाही, IMD आणि आमचं स्टेट डिझास्टर कंट्रोल याच्यामध्ये आता ऑरेंज अलर्ट आहे, आता ऑरेंज अलर्ट आहे.
उद्यासाठी काय तयारी?
सर, हिंदी में बता दीजिए सर,
हा,
उद्यासाठी काय अलर्ट आहे आणि काय तयारी आहे?
ब्रीफ, बेसिक ब्रीफ कर दीजिए. आपने पहले राज्य का जायजा
एक मिनिट,
नाही, आता पूर्ण,
लिया, बीएमसी.
एक मिनिट दिनेश, उद्यासाठी काय अलर्ट आहे आणि काय तयारी?
आता तुम्ही आज पूर्णपणे आता तर ऑरेंज अलर्ट आहे आणि तुम्हाला सांगतो मी, पूर्णपणे ही सिस्टीम जी आहे आपली पूर्ण टीम अलर्ट मोडवर आहे. कुठलंही काही
24 तासासाठी ऑरेंज.
आणि पूर्णपणे 24 तासासाठी ही सर्व टीम अलर्ट आहे. 24 नाही, कंटिन्यू हे आपला भाग आहे, त्यामुळे त्याचा तुम्ही तयारीत आम्ही सगळे आहोत आणि तुम्ही पण तयारीत राहा.
सर, हिंदी में ब्रीफ कर दीजिए प्लीज सर.
सर, हिंदी में बता दीजिए सर, आपने पहले राज्य का जायजा लिया, बीएमसी का जायजा लिया, क्या मौजूदा स्थिति है, क्या निर्देश?
नहीं, अभी जो बारिश हुई है रात से, ये ज़्यादा हुई है, 65 mm से ज़्यादा होती है तो अतिवृष्टि जैसी परिस्थिति होती है. अभी तो 267 से 300 mm का बारिश गिरी है. ये बारिश जो है ये कम समय में गिरी है और जो पूरी तरह व्यवस्था जो है, कैरिंग कैपेसिटी है, उससे बहुत ज़्यादा, कई गुना ज़्यादा ये बारिश हुई है. और इसलिए रेलवे के ट्रैक पे भी पानी आया है. पंप रेलवे ने 200 पंप लगाया है, 480 पंप कारपोरेशन के है, वो पूरी तेजी से काम कर रहे हैं और पानी फेंकने का काम शुरू है. और अभी आपने देखा कि ट्रेन भी ऐसा ऐसा सब शुरुआत हुई है और रोड में भी अभी हमने यहाँ पर देखा सब 5000 स्पॉट इसमें दिखते हैं, सब रोड पे अभी ट्रैफिक शुरू हुई है और सब जगह पे जो जो वाटर लॉगिंग वाले स्पॉट है, BMC के बड़े अधिकारी जो वरिष्ठ है वो वहाँ खड़े हैं, वो भी दिखाई दिया. और इसलिए पूरी सिस्टम जो है स्टेट डिजास्टर, रेलवे, NDRF और BMC, ये पूरी तरह इसको फेस करने के लिए पूरी तरह अलर्ट है और सब लोग काम कर रहे हैं. अभी जैसे ही ये मैंने कहा कि ये मीठी रिवर और पोईसर, ये रिवर जो है ये इसकी कैरिंग कैपेसिटी बढ़ाने का काम शुरू है, फ्लड गेट डालने का काम शुरू है. अभी 7 पंपिंग स्टेशन बन रहे हैं. ये पंपिंग स्टेशन जो है अभी विदाउट ट्रीटमेंट पानी जा रहा है, ये कितने सालों से है. अब जब हमारी सरकार बन गई तब पहले काम हमने वही हाथ में लिया कि सब जगह जो भी समुद्र में पानी जाएगा वो पूरी तरह ट्रीटमेंट होकर जाएगा, पोल्यूटेड वाटर जाएगा नहीं. और इसलिए उसके ऊपर काम कर रहे हैं. माइक्रो टनलिंग हुआ है, ये होल्डिंग पॉन्ड हुए हैं, ये पहली बार हुआ है. और इसलिए ये जो भी ये फ्लड के लिए जो सिस्टम, जो उपाय करना है वो सब ये BMC और रेलवे और सब लोग मिलकर कर रहे हैं. और निश्चित रूप से उसका आप जो इतनी बारिश होने के बावजूद अभी हमने देखा कि कई रोड तो पूरे पानी में थे, लेकिन वो पानी इतने तेजी से डिस्चार्ज हो रहा है उसका पानी का कि वहाँ रोड खुले हो रहे हैं. इसलिए ईस्टर्न और वेस्टर्न रोड भी शुरू हुए, ट्रेन भी शुरू हुई है. अभी सिर्फ हाई टाइड का एक सूचना मिली है, अलर्ट मिला है, उसमें भी थोड़ा बारिश कम हो रहे तो उसको भी हम ठीक से टैकल कर सकते हैं.
कोस्टल इलाकों को लेकर सर क्या किया जा रहा है? क्या आप आर्मी और नेवी से भी संपर्क में कोस्टल रीजन को लेकर?
हाँ, बिल्कुल. कोस्टल रीजन के जितने डिस्ट्रिक्ट थे हमारे, रायगढ़, रत्नागिरी और सिंधुदुर्ग, ये इसमें और पालघर में भी वो ऑरेंज अलर्ट है और एनडीआरएफ की टीम पहुंची है. अगर जरूरत पड़े तो आर्मी, नेवी, एयरफोर्स उसको भी इतला किया है, उनको भी सूचना दी हुई है, वो भी हमारी मदद के लिए हमेशा तैनात है.
सर, अपोजिशन की तरफ से सवाल उठाए जा रहे हैं बारिश को लेके सर, नाना पटोले ने.
आपने कुछ वक्त पहले भी ट्वीट किया है, जिस तरीके से महाराष्ट्र में हिट एंड रन के केसेस.
नहीं, अभी रुको जरा.
आपने कड़ी आलोचना की.
अभी अभी अभी
एक सवाल आपसे जानना चाहेंगे.
अभी इसका बारिश का तो होने दो.
सर, अपोजिशन
बारिश का इतना ही मैं कहता हूं, इसमें कोई राजनीति ना लाए. ये राजनीति करने का समय नहीं है, ये लोगों को मदद करने का समय है. अभी लोगों को जहां फंसे उनको रेस्क्यू करने का समय है, रोड का पानी कम करने का समय है और इसमें सभी लोगों ने मिलकर काम करना चाहिए. राजनीति के लिए तो बहुत विषय है, ये राजनीति का विषय नहीं है. और बारिश इतनी तेज गिरी है तो ये तेज बारिश गिरी है, ये इससे पहले जो आज हम लोग उपाय कर रहे हैं, 2 साल में शुरू किए, वो तो पहले होने चाहिए थे. ये 7 STP, micro tunnelling, holding pond, ये सब कभी हो गए? ये टीका करना, आरोप करना तो ठीक है, लेकिन हमने आज कंक्रीट के रोड बनाने का काम शुरू कर दिया इधर बीएमसी में. इतने साल क्यों नहीं किया? इतने साल क्यों गड्ढों का सामना करना पड़ रहा है? आज जो होल्डिंग पॉन्ड के वजह से मिलन सबवे, हिंद माता, अंधेरी का, इसमें अभी आप देखो हमेशा पानी रहता था, आज उधर पानी नहीं है होल्डिंग पॉन्ड के वजह से. ट्रेन के ट्रैक के नीचे माइक्रो टनलिंग पहली बार हुआ है. तो ये भी देखो ना कि ये पहले पहले कितने साल पहले होना चाहिए था. अरे, हम लोग उसके ऊपर आरोप लगा रहे हैं क्या? जब हमारे पास मौका आया तो हमने शुरू कर दिया और इसके वजह से इतने जोर से बारिश गिरने के बावजूद भी इतने तेजी से डिस्चार्ज भी हो रहा है, इसको भी मानना चाहिए.